हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ तसेच गुड मॉर्निंग, कारण मॉर्निंगचा टायमिंग आहे आणि बाळ झोपलेला आहे बघा. आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 5. तर बस आता मी उठलेले आहे, आता खाली येते आणि खाली आल्याच्यानंतर लाईट वगैरे लावला आणि किचन तुम्ही इथे बघू शकता, रात्रीच पूर्ण क्लीन करून ठेवलं होतं. तर बस आता आरूसाठी मला टिफिन बनवायचं आहे आणि बस मी आरूसाठी इथे उपमा बनवत आहे टिफिनमध्ये. तर बॉटल आणि टिफिन रेडी आहे, चला आता आरूला देऊन येते.
हाय कर ना सगळ्यांना. अजून काय म्हणशील?
तर आता आरूचं आवरलेलं आहे स्कूलचं. आता आरूचे पप्पा त्याला स्कूलमध्ये नेऊन सोडतील आणि शिव उठलेला आहे बघा, तुम्ही ते बघू शकता, त्याच्या पप्पाने घेतलं आहे. तर सकाळी 4 वाजल्यापासून माझं बाळ उठलेलं होतं आणि बस मग खूप प्रयत्न करून त्याला मी 5 वाजता झोपी घातलं आणि नंतर खाली आवरायला आले. आणि ते बघू शकता आता आरू स्कूलला जात आहे.
बाय.
तर आता आरू स्कूलला गेलेला आहे. त्यानंतर मी जे चहा वगैरे बनवला आणि बस आता ह्यांना चहा वगैरे दिलेला आहे. तर चला आता पटापट आम्ही चाय वगैरे पिऊन घेतो आणि तुम्ही पण या चहा प्यायला. तर आता आमचं चहा वगैरे पिऊन झालं आणि त्यानंतर मी इथे घरामध्ये सकाळी जो आपण पारोसा झाडून मारतो तो इथे मी मारून घेत आहे. तर आज ना मला थोडंसं लेट झालं झाडून वगैरे मारून घ्यायला, कारण काय झालं माहिती आहे का, बाळ उठलेलं होतं आणि तो ऐकतच नव्हता, म्हणजे एकसारखं रडत होतं. सकाळी 4 वाजल्यापासून उठलेलं होतं बघा. तर मग 5 वाजेपर्यंत त्याला घेतलं, त्याला झोपी घातलं आणि त्यानंतर आरूचे पप्पा त्याला स्कूलला सोडायला गेले होते. तर नंतर बाबूला मी सांभाळलं आणि बाबू मला तेव्हा अजिबात झाडून वगैरे काहीच मारू देत नव्हता, म्हणून मग आज थोडा उशीर झाला. आणि बस आता झाडून वगैरे मी मारून घेतला आहे. आता बस अंगणातलंही मी साफ करून घेईल सगळं, रांगोळी वगैरे काढून घेईल.
शिवू, झोप झाली मा? झोप झाली पिल्लूची? कसं बसले बघा ना तुमच्यापाशी. काय इतक्या थंडीत कशाला लवकर उठला? झोपायचं ना थोडा वेळ. हा हसू यायला बघा मी बोलायला तर. झोपायचं ना मा, थंडी वाजाली. हा अगं वा, किती गोड हसायला लागले पिल्लू.
तर आता बाळासोबत थोड्याशा गप्पा मारल्या आणि त्यानंतर परत आले किचनमध्ये. तर आता रात्री भांडी वगैरे घासून ठेवलेली होती, आता ती इथे मी लावून घेत आहे. तर चला आता पटापट भांडी वगैरे लावून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
तर आता भांडी वगैरे लावून झाली आणि त्यानंतर मी ते वरण भात कुकरमध्ये लावून घेत होते. तर जेव्हा पण आपल्याला लवकर स्वयंपाक करायचा असतो ना, म्हणजे आता ह्यांना टिफिन वगैरे मला द्यायला लागतो, तो बस पटापट मला स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. मग तेव्हा काय करायचं, सुरुवातीला वरण भात आधी कुकरला लावून घ्यायचा आणि त्यानंतर बाकीच्या दुसऱ्या कामाला लागायचं, म्हणजे दुसऱ्या स्वयंपाकाला लागायचं, भाजी किंवा मग चपाती करायला. कारण मग एका साईडला आपला कुकरमध्ये वरण भात होतो आणि दुसऱ्या साईडला भाजी चपाती आपण करून घेऊ शकतो. असं केलं ना तर पटकन स्वयंपाक आपला आटपतो. तर मी पण असंच करते, त्यासाठी आधी कुकर वगैरे लावून घेते आणि नंतर भाजी वगैरे बनवून घेते. तर बस आता तुम्ही इथे बघू शकता मी कुकर वगैरे लावून घेतलेला आहे. तर आता भरण्यामधलं जे काही सामान संपलेलं होतं तर ते मी इथे भरत होते आणि तूर डाळ पण संपली होती, तर म्हणून मग मी भरणीमध्ये भरून घेतली. त्यानंतर चटणी, हळद, मीठ वगैरे सगळं भरणीमध्ये भरून घेतलं. तर जे काही मला सकाळी स्वयंपाकासाठी लागतं ना ते होता येईल तेवढं किचनमध्ये वरतीच ठेवण्याचा प्रयत्न करते. तुम्ही इथे बघू शकता एक फ्रीजवर माझं एक छोटंसं रॅक आहे जिथे मी भरण्या वगैरे ठेवलेल्या आहेत. तर हळद, चटणी, मीठ वगैरे सगळं मी तिथेच ठेवते, जेणेकरून जेव्हा पण संपलेलं असेल ना तर पटकन मसाल्याच्या डब्यामध्ये भरून घ्यायला इझी पडतं त्यासाठी. आणि भरण्यामधलं सामानही संपल्याला लगेच दिसतं. आणि बाकीचं जे काही आपण दुसरे म्हणजे कडधान्य वगैरे ठेवतो किंवा मग काही पण असं सामान ठेवतो तर ते सगळं मी ट्रॉलीजमध्ये ठेवते, कॅबिनेटमध्ये. तर बस आता त्यानंतर सगळे भरण्यामध्ये सामान वगैरे भरून झालं आणि त्यानंतर मी आलेले आहे इथे भाजीच्या तयारीला लागले. आणि आज मी बनवणार आहे वांगे बटाट्याची भाजी. तर आता पटकन मी चॉपिंग वगैरे करून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आज मी बनवणार आहे वांगे आणि बटाट्याची भाजी. तर त्यासाठी जे बटाटे घेतलेले आहेत ना ते मी बॉईल केलेले नाही आहेत, कच्चे बटाटे घेतलेले आहेत. आणि बस अशा प्रकारे छोट्या साईजच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता जे काही वांगा आणि बटाटे मी टाकलेले आहेत ना तर त्यामध्ये मी पाणी आधीच थोडंसं टाकून ठेवलं आणि पाण्यामध्ये आता मी थोडंसं मीठ घातलं, जेणेकरून वांगी जी आहेत ना ती काळी पडू नये, त्यासाठी तुम्ही ते बघू शकता. तर बस आता भाजीचं सगळं तयार झालं होतं. तर चला आता पटापट आपण भाजी वगैरे बनवून घेऊयात. तर सुरुवातीला कढईमध्ये 2 पळी तेल घातलेलं आहे. नंतर त्यामध्ये मी जिरं आणि मोहरी टाकलेली आहे. तर बस आणि जिरे आणि मोहरी चांगली कडकडीत झाल्याच्यानंतर त्यामध्ये आपल्याला बारीक चॉप केलेला एक कांदा टाकून घ्यायचा आहे आणि बस अशा प्रकारे थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. नंतर मी ॲड केलेले आहेत मटर. तर मटर ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असतील तर टाका, नाहीतर नाही टाकले तरीही चालेल. तर बस आता मटर टाकलेत. त्यानंतर मी बेसिक मसाले ॲड केलेत, ज्यामध्ये मी सब्जी मसाला टाकला, हळद पावडर आणि कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकले. आता 2 मिनटं मस्त थोडंसं मिक्स करून घेतलं. त्यानंतर जे काही बटाटे आणि वांगी होते चॉप केलेले ते मी यामध्ये टाकलेले आहेत आणि बस आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक 5 ते 7 मिनिट झाकण लावून ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून बटाटा आपण कच्चा टाकलेला आहे ना तो थोडासा छान शिजेल त्यासाठी. आणि नंतर आपल्याला त्यामध्ये पाणी ॲड करून परत 5 मिनिटसाठी झाकून ठेवायचं. तर आता भाजी शिजतच होती, म्हणलं चला तोपर्यंत कणिकही मळून घेऊयात. तर बस आता इथे कणिक वगैरे मी मळून घेत होते. तर बस कणिक मळताना मी त्यामध्ये एक छोटी पळी तेल टाकलेलं आहे आणि थोडंसं मीठ टाकणार आहे बघा. तर बस आता अशा प्रकारे कणिक वगैरे मी मळून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता भाजी पण झालेली आहे. नंतर मी त्यामध्ये लास्टला मीठ चवीनुसार ॲड केलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि भाजी किती मस्त दिसते बघा. आणि बटाटे ना मी असं थोडंसं चमच्याने दाबून शिजलेत की नाही चेक करत होते. तर बस आता बटाटे व्यवस्थित शिजले होते. आणि नंतर मी त्यामध्ये शेंगदाण्याचं पीठ ॲड केलेलं आहे, म्हणजे पावडर शेंगदाण्याचं टाकलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मस्तपैकी भाजी झालेली आहे आपली. आणि शेंगदाण्याचं जेव्हा कूट आपण भाजीमध्ये ॲड करतो ना त्यावेळेस झाकण थोडंसं उघडं ठेवायचं, नाहीतर मग पूर्ण झाकलं ना तर पूर्ण जे तेल जे आहे ना ते भाजीचं सगळं निघून जातं आणि एकदम सपक सपक भाजी दिसते. तर त्यासाठी. आणि बस आता आपली भाजी वगैरे झाली आणि मी आता लागलेले आहे चपात्या बनवायला. तर चला आता पटापट मी चपात्या बनवून घेते, कारण ह्यांना कामावर आज लवकर थोडंसं जायचं आहे. तर आता चपात्या मी बनवूनच घेत होते, तेवढ्याच ह्यांची फरमाईश आली की आज थोडेसे भज्जे पण देखील बनव, खावासे वाटत आहेत म्हणून. तर म्हणलं ठीक आहे. तर बस आता इथे मी भजे एका साईडला बनवून घेत होते आणि दुसऱ्या साईडला मी बनवत होते चपात्या. तर तुम्ही ते बघू शकता मस्तपैकी चपात्या फुगत आहेत आज. आणि बस आता चला पटापट चपात्या वगैरे बनवून घेऊयात. आणि सोबतच आपली भजी जी आहेत ना ती पण रेडी आहेत. तर आज ना मी मटरची भजी बनवलीत, तर ह्याची रेसिपी मी नक्की एखाद दिवशी शेअर करेल. आणि बस आपली जी थाली आहे ती रेडी आहे. बटाट्याची वांग्याची भाजी आहे, भात आहे, चपाती आहे आणि सोबतच आहेत मटरची भजी. तर चला आता ह्यांना विचारते कसा झाला आहे स्वयंपाक ते.
आताच माझा स्वयंपाक वगैरे झाला. आता मी ह्यांना विचारते की कसा झाला आहे स्वयंपाक ते. कसा झाला स्वयंपाक?
छान.
भाजी कशी झाली?
मस्त.
मस्त झाली.
तर आता ह्यांनी जेवण करत होते तोपर्यंत मी आले किचनमध्ये आणि किचनमधलं थोडंसं आवरावर करून घेतली.
बाय कर बाबाला, बाय कर, बाय कर.
तुला
का मा पिल्लू शिव, वा किती गोड हसते माझं बाळ.
तर आता ह्यांनी कामाला गेले आणि त्यानंतर आरू देखील स्कूलमधून आला आणि मी ना नंतर लगेच कपडे जे आहेत ना ते मशीनला लावून घेतले बघा. तर जेव्हा पण आपल्याला पटापट कामं करायचे असतात ना तेव्हा सुरुवातीला काय करायचं, आधी कपड्याचं काम करून घ्यायचं. तर बस सुरुवातीला आधी कपडे मशीनला लावून घ्यायचे आणि त्यानंतर किचनमध्ये यायचं. म्हणजे काय होतं, जोपर्यंत कपडे आपले होतात ना तोपर्यंत किचनमधलं सगळं काम होऊन जातं आणि नंतर आपण लास्टला कपडे वगैरे वाळू घालू शकतो. तर बस अशा प्रकारे मी काम करून घेते. आणि तुम्ही ते बघू शकता मी किचनमधलं आवरतच होते, तेवढ्यातच माझ्या लक्षात आलं की जो स्विच बोर्ड आहे ना तो पण खूप घाण झाला होता. लगेच मग मी स्विच बोर्ड पण क्लीन करून घेतला आणि त्यानंतर भांडी वगैरे घासत होते बघा. तर जे काही स्वयंपाक वगैरे केलेला होता ना ते सगळं मी दुसऱ्या छोट्या भांड्यामध्ये काढून घेतले भाजी वगैरे आणि त्यानंतर किचनच्या क्लिनिंगला लागले. तर तुम्ही ते बघू शकता सुरुवातीला मी किचन वगैरे आवरून घेत आहे आणि जे काही भांडी वगैरे आहेत ना ते मी सगळे सिंकमध्ये टाकून घेणार आहे आणि त्यानंतर भांडी वगैरे घासायला लागणार आहे. तर बस आता भांडी वगैरे घासून घेत आहे. तर आता सगळी भांडी वगैरे मी घासून घेतलेली होती. तर आता मी पटापट धुवून वगैरे घेते. आणि बाळ ना उठलेलं होतं बघा मध्येच, तर बस बाळाला थोडा वेळ घेतलं आणि त्याला मी आता झोपी घातलेलं आहे. तर चला आता बाळ झोपलेलं आहे तोपर्यंत सगळं किचनमधलं आवरणं झालं पाहिजे. तर असं पटापट मी आज काम करायला लागले होते ना, कारण जेव्हा पण बाळ झोपतं ना तेव्हा माझे हात इतके पटपट चालायला लागतात, कारण तो उठेपर्यंत सगळं काम माझं व्हायला हवं असंच मला सारखं वाटतं म्हणून, कारण मग बाबू उठला ना मग काहीच काम करू. तर आता पूर्ण भांडी वगैरे घासून झाली आणि तुम्ही इथे बघू शकता खूप सारी भांडी पडली होती. आणि त्यानंतर मी इथे जे किचनच्या वरती स्टाईल आहेत ना त्या घासून घेत होते, कारण थोडंसं घाण झालेल्या होत्या, म्हणजे तेलकट वगैरे डाग दिसत होते, म्हणून म्हणलं चला लगेच तेही काम करून घेऊयात. आणि बस मग अशा पद्धतीने सगळं घासून घेतलं, नंतर एका कपड्याने पुसून वगैरे घेतलं. तर आता काउंटर टॉपवरचं सगळं क्लीन करून झालं आणि त्यानंतर मी कॅबिनेट व्यवस्थित क्लीन करून घेतले. तर पहिले काय व्हायचं माहिती आहे का, म्हणजे दररोज मी जेव्हा पण काउंटर टॉप क्लीन करायचे ना त्यानंतर लगेच मी कॅबिनेट पण लगेच हात पुसून घ्यायचे, पण आता तसं पॉसिबल होत नाही आहे, म्हणून मग 2 ते 3 दिवसानंतर मी कॅबिनेट क्लीन करून घेते. तर तुम्ही ते बघू शकता सगळं आपल्या किचनचं आवरलेलं झालेलं आहे आणि मस्तपैकी किचन चमकत आहे.
तर आताच मी पिल्लूला आंघोळ वगैरे घातली आणि तुम्ही ते बघू शकता पिल्लू किती मस्त दिसायला. पिल्लूचं आवरले आणि ना काय नको बोलू हो हो. आणि ना पिल्लूचं आवरलंय मस्तपैकी आणि पिल्लूला ना त्याच्या बाबांनी आणलेलं टोपरं बांधलंय बघा आज. कसा दिसतोय माझा बाबू नक्की सांगा मला कमेंटमध्ये. अरे वा काय छान दिसतो माझा बाबू. अरे
तर किचनमधलं आवरणं झालं आणि त्यानंतर बाळ पण उठलं होतं, मग त्याला मालिश वगैरे केली, त्याला आंघोळ वगैरे घातली आणि त्याचं आवरून त्याला आता वाकरमध्ये खेळण्यासाठी बसवलेलं आहे. तर आता बाळ खेळत आहे, म्हणलं चला घरातली झाडझूड वगैरे करून घ्यावी. तर बस आता किचनमध्ये झाडू वगैरे मारून घेतला, मागच्या रूममध्ये देखील झाडून वगैरे मारून घेतलं आणि त्यानंतर आता आलेली आहे समोरच्या रूममध्ये. तर आता इथलं देखील मला आवरून घ्यायचं आहे आणि बस आता चटई वगैरे फोल्ड करून ठेवली. आणि आरू बघा स्कूलमधनं आला, जेवण वगैरे केलं आणि आता तो झोपलेला आहे. आणि आता बस बाबू मग खेळत आहे, लहाना बाबू खेळत आहे वाकरमध्ये. तर चला आता पटापट झाडून वगैरे मारून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. आणि आज ना मी तुमच्यासोबत माझं फुल डे रुटीन शेअर करणार आहे, तर प्लीज पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि आवडल्यास ना लाईक जरूर करत जा. आणि कुणी नवीन ताई हा व्हिडिओ बघत असतील ना त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब नुसतं करून काही फायदा होत नाही, तर जे बेल आयकॉन आहे ना त्याला प्रेस करा, बेल आयकॉनमधलं ऑल ऑप्शनला प्रेस करा, ज्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचं notification तुम्हाला मिळत जाईल. तर बस आता घरातली झाडझूड वगैरे मारून झालेली आहे, तर चला आता पोछा वगैरे मारून घेते. आणि तुम्ही इथे बघू शकता बाबू कसा करते, झाडून पण मारू देत नव्हता, सारखा पळत पळत त्या वाकरमध्ये येत होता माझ्याजवळ. आणि बस आता मी झाडून वगैरे मारून घेतलं आहे. तर चला आता बाकीचे दुसरे कामं करूयात.
माझी सगळी घरातली कामं झाली आहेत आणि आता मी तुम्हाला भेटेल 6:30 वाजता, कारण आता मी थोडासा आराम करणार आहे.
तर आता वाजलेले आहेत 5 आणि आज ना ह्यांनी लवकर घरी आले, कारण मंगळवारी ना उल्हासनगरमध्ये असते सुट्टी. तर बस आज त्यांना सुट्टी होती म्हणून मग ते लवकर घरी आले होते. आणि बस मग 5 वाजताच मी व्हिडिओ बनवायला स्टार्ट केला, म्हणजे चला व्हिडिओ पण बनवूयात. आणि बस त्यानंतर काय झालं, ह्यांना जेवायला वगैरे दिलं, ह्यांनी जेवण वगैरे केलं आणि आता मी बनवत आहे चहा आमच्यासाठी. तर चला आता पटापट चहा वगैरे बनवून घेते.
कुठे चालला तू? खेळायला. चहा नाही प्यायचा? ठीक आहे ठीक आहे, थोडा वेळ खेळ आणि वापस या, आल्यावर होमवर्क करायचा. ओके? काय आ ट्रक देऊ? ठीक आहे, थांब 2 मिनटं. किती खुश झालाय पोरगा बाहेर खेळायला जायचे म्हणून. इकडे बघ. <laughs> बाय तर कर आम्हाला. ठीक आहे, बाय.
तर आता चहा वगैरे बनवून झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर चला आता पटापट मी ह्यांना चहा वगैरे नेऊन देते आणि बस तुम्ही पण या चहा प्यायला.
तर आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि आता टायमिंग सांगते, 6:30 वाजलेले आहे. तर आता स्वयंपाक माझा बाकी आहे. कुकर मी लावून ठेवलं होतं बघा मगवास, तर वरण भात झालेला आहे. आता बघू काय करायचे, अजून तर मी ठरवलेलं नाही आहे. आणि बाकी तुम्ही ते बघू शकता किचनमध्ये खूप सारा पसारा पडला आहे, भांडी लावायची राहिली आहेत. तर आज थोडंसं लेट झालं कारण ह्यांनी आलेले होते लवकर, कारण ह्यांना सुट्टी होती आज. तर बस आता चला पटापट किचनमधलं आवरून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
तर आता किचनमधलं सगळं आवरून झालं आणि त्यानंतर मी स्वयंपाकासाठी जे काही चॉपिंग वगैरे लागते ना ती ते करून घेतलेली आहे बघा. आणि सिंकमध्ये तुम्हाला खूप सारी भांडी दिसत असेल, कारण दुपारी ना काही ना काही बनवणं घरी चालूच होतं. ह्यांना सुट्टी होती म्हणून मग चटर बटर काही ना काही खाणं चालूच होतं आणि त्यामुळे मग पडलेली आहेत खूप सारी भांडी. आणि बस आता लवकर मी स्वयंपाकाला लागले, त्यामुळे मग भांडी वगैरे रात्री घासेल, कारण आरू खेळायला गेला आहे आणि तो आल्याच्यानंतर लगेच मला जेवायला मागतो, म्हणून मग मी आधी स्वयंपाक करून घेणार आहे आणि त्यानंतर भांडी वगैरे घासून घेईल. तर बस आता इथे मी वरणाला फोडणी देऊन घेत आहे. तर आता सुरुवातीला कढईमध्ये मी 2 पळी तेल घातले आहे, जिरे, मोहरी आणि अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे बघा. आणि त्यानंतर थोडेसे टोमॅटो ॲड केलेत. आता आपल्याला व्यवस्थित टोमॅटो चांगले शिजेपर्यंत झाकण लावून 1-2 मिनिट ठेवायचं आहे. नंतर मी त्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे आणि सोबतच मी बनवत आहे फोडणीचा भात, कारण सकाळी पण वरण भात बनवलं होतं, त्यामुळे मग भात थोडासा जास्त झाला होता, उरला होता. तर बस मी म्हणलं चला थोडंसं फोडणी वगैरे दिली तर सगळेच खाऊन घेतील. तर बस आता भाताला फोडणी देऊन घेत होते. आणि मी ना जे काही सकाळी आम्ही उरतो ना, म्हणजे चपाती भात वगैरे, तर आम्ही ते संध्याकाळी खातो, कारण माझी आई म्हणते बघा की खाऊन माजावे पण फेकून माजू नये. तर त्यामुळे मग जसे आपल्याला आई वगैरे सांगते तर त्यांचं आपण नेहमी ऐकतो. तर बस मग <laughs> त्यामुळेच मग मी जे काही आपलं उरतं ना सकाळी ते काहीही फेकून देत नाही, ते आम्ही संध्याकाळी गरम गरम करून खातो. आणि तसं तर जास्त उरेल असा मी स्वयंपाक करत नाही, म्हणजे थोडंसं कमीच करत असते, कारण आता खूप दिवसापासून आपण स्वयंपाक करायला म्हणजे थोडीशी आयडिया येते आपल्याला स्वयंपाकाची. पण आज काय झालं माहिती आहे का, सकाळी अरुण भात वगैरे खाल्ला नाही, चपाती आणि भाजीच खाल्ली, कारण भाजी खूप छान झाली होती, तर ह्यांना पण खूप आवडली आणि अरूला पण खूप आवडली, म्हणून मग त्या दोघांनीही भाजी आणि चपातीच खाल्ली, भात कुणीही खाल्ला नाही आणि त्यामुळे मग भात एवढा सारा उरला. म्हणलं असो, भाताला आता फोडणी वगैरे देऊन घेतली, म्हणजे मस्तपैकी दिलेली आहे जेणेकरून सगळे आवडीनं खातील. आणि त्यानंतर वरण देखील झालेलं आहे बघा. तर बस आता वरणावर मस्तपैकी कोथिंबीर वगैरे टाकून घेते. तर आता सगळा माझा स्वयंपाक करून झाला आणि आता नेहमीचंच पापड वगैरे भाजणं चालू आहे. तर आज ना ह्यांना मसाला पापड खावासं वाटते, तर ह्यांनी बोलले की मसाला पापड बनव, म्हणलं ठीक आहे. तर बस आता मसाला पापड इथे बनवायची तयारी चालू आहे, तुम्ही इथे बघू शकता. मस्तपैकी कांदा टोमॅटो वगैरे त्याच्यावर टाकून घेणार आहे आणि त्यानंतर जी बारीक शेव येते बघा मार्केटमध्ये, तर ती टाकणार आहे. सोबतच थोडंसं लाल मिर्च पावडर, थोडंसं मीठ आणि जर तुमच्याकडे चाट मसाला असेल तर तेही टाका, मस्त लागतं. तर बस आता पापड आता भाजून मस्तपैकी त्यांना एकदम हॉटेलसारखा पापड वगैरे बनवून देत आहे बघा. तर आता बोलताना ना थोडासा मला दम लागल्यासारखं होतं आहे, का होतं ते सांगते, कारण बाळाला मी घेतलेलं आहे आणि त्याला घेऊन मी फिरत आहे आणि सोबतच मी एडिटिंग करत आहे, म्हणून मग थोडंसं <laughs> दम लागत आहे, तर थोडंसं समजून घ्या ताईंनो. बस तर आपला जो मसाला पापड आहे ना तो आता रेडी आहे. चला आता मी ह्यांना देऊन येते आणि सोबतच मला ह्यांना जेवायला देखील वाढायचं आहे. तर चला, आणि आज जेवणामध्ये ना साधं सोपं आणि सिंपल असं जेवण आहे. मसाला पापड, वरण आहे, भात आहे आणि सोबतच आहे चपाती. तसेच यांनी मार्केटमधून पेढे आणले होते बघा, तर पेढेसुद्धा आहेत थोडेसे गोड नंतर जेवल्यानंतर खायला. आणि चला आता ह्यांचं ताट रेडी आहे, तुम्ही ते बघू शकता. चला आता मी ह्यांना नेऊन देते. तर एका ताईची कमेंट आली होती की आरूचं पण फुल डे रुटीन शेअर कर. तर हो ताई, लवकरच मी आरूचं फुल डे रुटीन शेअर करेल. तर व्हिडिओ तर मी बनवते पण एडिट करणं लवकर पॉसिबल होत नाही, कारण बाळ छोटं आहे, प्लस आरूचा अभ्यास असतो, घरातली कामं असतात आणि यूट्यूबचं पण काम असतं, प्लस दोन दोन मुलं सांभाळायची असतात, त्यामुळे थोडंसं व्हिडिओ एडिट करायला मला लेट होते. असो, पण मी लवकरच तोही व्हिडिओ एडिट करून टाकेल. आणि तुम्ही खूप छान छान कमेंट करता, तर खरंच मनापासून तुम्हाला खूप खूप thank you, खूप खूप धन्यवाद. तुम्ही इतक्या छान छान कमेंट करता, तुमच्या वेळात वेळ काढून तुम्ही व्हिडिओ पाहता, कमेंट करता, अगदी मनापासून तुम्हाला खूप खूप धन्यवाद.
तर व्हिडिओ बघत जा ताईंनो आणि अशाच छान छान कमेंट करत जा आणि जर माझं काही चुकलं असेल तर प्रेमाच्या भाषेत मला सांगत जा. तर चला आता तुम्हाला बोलता बोलता मी जेवण वगैरे सगळं करून घेतलं आणि आता आलेली आहे किचनमध्ये. तर तुम्ही इथे बघू शकता किचनमध्ये खूप सारा पसारा पडलेला आहे, कारण भांडी दुपारची पण होती आणि प्लस आता रात्रीची, तर खूप सारी भांडी पडलेत. तर सुरुवातीला सगळं जेवण वगैरे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलं आणि सगळं खरकटं वगैरे भांड्यामधलं काढून घेतलं एका भांड्यामध्ये आणि बस आता पटापट भांडी वगैरे घासून घेते. तर आता तुम्ही इथे बघू शकता माझं सगळं किचनमधलं काम झालेलं आहे आणि आता टायमिंग सांगते, 10 वाजलेले आहेत. तर रात्रीच सगळं मी किचन क्लीन वगैरे करून घेते, कारण सकाळी परत नको, कारण जेव्हा आपण सकाळी चहा वगैरे करायला किचनमध्ये येतो ना तेव्हा एकदम किचन क्लीन बघून एकदम मनाला प्रसन्न होतं. कारण मुलांचा टिफिन वगैरे सकाळी बनवायचा असतो, तर ऑलरेडी आपल्याला सकाळी एवढी सारी घाई असते टिफिनची ह्याची, तर त्यामुळे रात्रीच किचन क्लीन केलं ना तर खूप सारे आपले जे कामं आहेत ना ते इझी होतात. आणि बस त्यामुळे मी सगळं किचन आपलं क्लीन करून घेतलेलं आहे, तुम्ही ते बघू शकता. आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते, कारण आता वाजलेले आहेत 11. घरातलं सगळं काम झालेलं आहे, हॉलमध्ये झाडून वगैरे मारून घेतले आणि किचन पण आवरून घेतले, तुम्ही ते बघू शकता. आता एकदम चकाचक किचन झालेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सगळ्यांनी काळजी घ्या. मी तुम्हाला भेटते एका नवीन ब्लॉगमध्ये. परत एकदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि गुड नाईट, बाय.